काल पुणे या ठिकाणी पुणे जिल्हा उत्तर यामधील सर्व महानगरपालिका नगर परिषदा नगरपालिका आणि नगरपंचायत यांच्या होऊ घातलेल्या निवडणुकांसंदर्भात केंद्रीय मंत्री यांना मोहोळ प्रदेश महामंत्री राजेशजी पांडे भोसरीचे विधानसभेचे आमदार दादा लांडगे व पुणे जिल्हा उत्तरचे अध्यक्ष माननीय दादाजी कंद यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी बैठक पार पडली ह्या बैठकीमध्ये मन्सरचा निर्णय मन्सर नगरपंचायतचा निर्णय घेण्यात आला त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं मन्सरमधील जी विकास कामं आत्तापर्यंत केली मनसरमधील ज्या योजना पोहोचवल्या या सर्व या सर्वावरती सर्वा सविस्तर चर्चा करून माननीय मंडळाध्यक्ष असतील स्टेल चास्कर यांनी सर्व डाटा किंवा केलेला कार्यक्रम केलेल्या कामकाजाचा अहवाल त्यांना दाखवला त्याच्यावरती प्रेरित होऊन त्यांनी सांगितले की मन मनसरची नगरपंचायत हे आपण सोबळावरती लढायचं असा निर्णय घेण्यात आला त्यामध्ये मंथर नगरपंचायतमध्ये पूर्ण ताकदीनिशी दादा लांडगे असतील आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष असतील प्रदीपदादा खंड आणि स्वतः मुरलीधरजी मोहोळ यांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन आम्हाला के केलं एक विश्वास दिला आणि ही इलेक्शन आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये लढायची असा निर्णय त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केला त्यांनी आणि त्याला आजपासून कामाला लागायला सांगितलंय की आपली कुठली युती होईल न होईल आमच्या लेवलला राहील तुम्हाला इलेक्शन लढवायच्या आणि जिंकायच्या या दृष्टीने तुम्ही कामाला लागा सर्व प्रभागामध्ये सर्व उमेदवार द्या दे। नगराध्यक्षपदाचे उमेदवार द्या आणि अत्यंत चांगलं काम तुम्ही केलेलं आहे तुम्ही कामाला लागा अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत त्या सूचनानुसार आम्ही आजला निवडणुकीची तयारीला सुरुवात झालेली आहे त्यामुळे आम्ही आजपासून सर्व सतरा प्रभागामधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या आहेत सर्व उमेदवारांची शिक्षण चांगली आहेत संपर्क चांगला आहे त्यांनी केलेलं काम चांगलं आहे आणि त्यांना मिळणारं मार्गदर्शनही चांगलं असल्यामुळे आम्ही सर्व प्रभागामध्ये सर्व उमेदवार उभे करू आणि स्वतंत्रपदी इलेक्शन लढू नगराध्यक्षपदासाठी काही सूचना दिल्या त्यानुसार आम्ही उमेदवारांमध्ये अदलाबदल होऊ शकते म्हणजे शिक्षणाच्या याच्यानुसार कालच्या निर्णयामुळं अनेक उमेदवार हे हे झालेले आहेत चांगल्या चांगलं वातावरण तयार झाल्यामुळं सातारा प्रवाहामध्ये इच्छुकांची संख्या वाढली का भारतीय जनता पार्टी स्वतंत्र याच्यावरती लढणार आहे त्याच्यामुळं सतरा प्रवाहामध्ये अनेक जण इच्छुक आहेत तर त्यांना सगळ्यांना आजला आम्ही तयारी करायला लावली आहे नगराध्यक्ष पदासाठी पण आपली सगळी तयारी झालेली आहे ही निश्चित आम्ही ही इलेक्शन जिंकू असा आम्हाला विश्वास आहे आणि अनिलदा નગરસેવક સાઈ સમિતિ અધ્યક્ષ માન્ય વિજયરાવજી ફુગેરથીગર પરિષદ પ્રભારી આભાસ જવાબદારી નિરીક્ષક માણું ચાંગલા માર્ગદર્શન ઉપસ્થિતિ સર્વ બૈઠક પાર પાડલી स्थानिक स्वराज्य संस्थाच्या मनसर नगर पंचायत निवडणुकी संदर्भात काल पुणे येथे केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ त्याचबरोबर आपले प्रदेश महामंत्री राजेजी पांडे आणि आपले आमदार महेश लांडगे त्याचबरोबर प्रदीप दादा कंदर यांच्या सोबत काल मीटिंग झाली आणि भारतीय जनता पार्टीने स्वतंत्रपणे मनसर नगर पंचायत निवडणूक लढवण्याचा ठरवलेला आहे आणि आपले मनसर नगर पंचायत मध्ये सतरा प्रभाग आहेत आणि ह्या सतरा प्रभागामध्ये सर्व उमेदवार चांगल्या प्रकारे इच्छुक आहेत आणि सर्वांचे आज आपण फॉर्म भरून घेणार आहोत आणि आपण मनसर मध्ये भारतीय जनता पार्टीचा चांगल्या प्रकारे आपले उमेदवार निवडून येतील मी असं आश्वासन देतील